आल्याचे 20 औषधी उपयोग जाणून घ्या, कोणी घ्यावे, कसे वापर करावे. नंबर 1, अंगावर सूज येत असेल तर चमचाभर आलेरस घ्या. 2, कफाचा त्रास होतोय, चमचाभर मधात आलेरस चमचाभर घ्या. 3, घशात खवखवणे, घशाला सूज असेल तर चमचाभर आलेरसात हळद घालून घ्या. 4, खोकला होत असेल तर चमचाभर आलेरस घ्या, त्यात मध, हळद, चिमूटभर दालचिनी, लवंग, मिरी पावडर, ज्येष्ठमध पावडरसह घ्या. 5, दम्याचा त्रास होत असेल तर आलेरस 2 चमचे मधात घ्या. 6, पोट साफ होत नाही, बद्धकोष्ठता आहे, चमचाभर आलेरस घ्या, चमचाभर लिंबूरस, चिमूटभर सैंधव घालून घ्या. 7, उलट्या मळमळ होत असेल तर चमचाभर आलेरसात मध व गूळ घालून घ्या. 8, अजीर्ण होत असेल तर आलेरसात चमचाभर लिंबूरस टाकून घ्या. नंबर 9, भूक लागत नाही तर चमचाभर आलेरस घ्या, त्याच्यात लिंबाचा रस व मध समभाग घेऊन घ्या. 10, सर्दी पडसे होते, आलेरस चमचाभर घ्या, मध, हळद, किंचित कोरफड, मिरपूड, दालचिनी चिमूटभर घालून घ्या. 11, अंगात कायम ताप राहतोय, आलेरस चमचाभर घ्या, त्यावरती कोमट पाणी प्या. 12, अर्धशिशी होत असेल तर आलेरस घ्या चमचाभर. 13, आलेरस गूळ एकत्र करून नाकात 2 थेंब रस टाका, अर्धशिशी, मायग्रेन यात आराम मिळतो. 14, कंबर, पाठ, मांड्या, माकडहाड, सांधेदुखी, दाढदुखी, वेदना, हातपाय दुखतात यावरती चमचाभर आलेरस घ्या. 15, पोटात वायुगळा, गॅस इत्यादी त्रास होत असेल तर आलेरस चमचाभर घ्या. 16, रोज चक्कर येत असेल तर आलेरस चमचाभर घ्या. 17, कुठल्याही प्रकारची वेदना असेल तर चमचाभर आलेरस घ्या. 18, पॅरालिसिस, फेशियल प्लासी, MND सारख्या आजारात आलेरस घ्या. 19, श्वसन संबंधी आजार असलेल्या मंडळींनी चमचाभर आलेरस घ्या. आता आपण जाणून घेऊया की आले कसे घ्यावे आणि कोणी घ्यावे यासंबंधी काही नियम. नंबर 1, अतिपित्ताचा त्रास असलेल्या मंडळींनी रोज रस घेऊ नये. 2, उच्च रक्तदाब, अल्सर, कोड, पांढरे डाग, गुलाबी डाग असलेल्या मंडळींनी आले रस घेऊ नये. 3, श्वासाच्या तक्रारी असलेल्या, सर्दी, पडसे, कफ, खोकला असलेल्या मंडळींनी आले रस मधातून घ्यावा. 4, कफ, वात प्रवृत्तीच्या मंडळींनी नेहमी घ्यायला हरकत नाही. 5, लहान मुलांसाठी छोटा चमचाभर देणे योग्य राहील. 6, आलं कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. अग्नितत्वामधून बनलेले असल्याने फ्रीजमध्ये ठेवल्यास गुणधर्म नष्ट होतात. 7, कफ रोगात मध हळदीबरोबर उत्तम परिणाम देते. 8, वेदनामध्ये डायरेक्ट आलेरस घ्यावे. 9, पोटात आग, हातपायांची आग, अंगाची आग, आग होणाऱ्या मंडळींनी आलेरस घेऊ नये. गॅसेस वगैरे असतील तर आलेरस लिंबू पाण्यात घ्यावे सैंधव घालून. 11, कुठल्याही वेदना व वातविकारात डायरेक्ट आलेरस घ्यावा. आल्यावरील वापराने तुम्ही इत्यादी आजार दूर ठेवू शकता. तर मग नक्कीच आल्याचा अशा पद्धतीने वापर करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.